जगज्ज्योती श्री महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सैफुल इथं चन्नप्पा गुरुभेटी यांच्या वतीनं बसवेश्वर मूर्तीचं वाटप करण्यात आलं.
विजापूर रोड परिसरातील सैफुल सवेरा नगर येथील बसवेश्वर हॉटेल परिसरात अक्षय तृतीयेनिमित्त महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तींचं वाटप करण्यात आलं. यावेळी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळ्ळी, अण्णप्पा सतुबर, पंडित जवळकोटे, पंडित बुळगुंडे, उमेश मळेवाडी, मयूर स्वामी, बाजीराव बुळगुंडे, बसवेश्वर बुरकुल, कल्लप्पा पाटील, चन्नप्पा गुरुभेटी, शंकर कांबळे, सचिन कोटाणे, अजिंक्य उप्पिन, सिद्धू बिराजदार, विजू धनशेट्टी, सिद्धाराम गुरुभेट्टी, प्रकाश अंगडी, बसवराज आलुरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अक्षय तृतीया आणि बसवेश्वर जयंतीचं औचित्य साधून बसवेश्वरांचे विचार तळागाळात रुजावेत या उद्देशानं चन्नप्पा गुरुभेटी परिवाराकडून 25 बसव मूर्तींचं वाटप करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाजीराव बुळगुंडे यांनी तर आभार मयूर स्वामी यांनी मानले.
प्रत्येकाने, समाज कुठलाही असू दे, आपण कामाने कर्तृत्वाने म्हणजे दाखवलं पाहिजे की आपण काय आहे म्हणून. आणि आपण पुढे जात असताना समाजामध्ये जे गरीब घटक आहेत त्यांना थोडा बहुत आपल्या परीने मदत केलं तरच त्या जीवनाचं सार्थक होईल. हेच आपल्या महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेलं आहे. तर मी जास्त बोलणार नाही. सगळ्यांनी ह्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि गुरुभेटी परिवारांना सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो की आपण दरवर्षी चांगल्या प्रकारे हे उपक्रम राबवतात आणि बसवेश्वर महाराजांचे जे विचार प्रत्येक गावामध्ये पोहोचवतात त्याच्याबद्दल तुम्हाला पण म्हणजे बसवेश्वरांनी चांगल्या प्रकारे आपल्याला अजून ताकद द्यावं ही माध्यमातून बसवेश्वर चरणी प्रार्थना करतो.